वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच वापरून आपण पाकिस्तानला भारतावरती हल्ला पहिले करण्याकरता भाग पाडायला पाहिजे, कारण यामुळे आपल्याला त्याच्यानंतर आपली सर्वसमावेशक ताकद वापरून पाकिस्तानला मोठा धडा शिकवता येईल. अशाच प्रकारचे डावपेच आपण 71च्या लढाईमध्ये वापरले होते. आपण आपले हल्ला करणारे सैनिक पाकिस्तान बॉर्डरपाशी आणले, आपलं एअरफोर्सला सज्ज केलं, इतर कारवाया केल्या. तर त्याच्यामुळे पाकिस्तानला वाटलं की भारताचा हल्ला व्हायच्या आधीच आपण हल्ला करावा आणि त्यांनी 3 डिसेंबरला हल्ला केला आणि त्यानंतर 4 डिसेंबरपासून आपण सर्व आपल्या ताकदीने पाकिस्तानवरती हल्ला केला आणि पाकिस्तानची दोन तुकडे केले. आपला मुख्य डावपेच असायला पाहिजे सैन्याची हालचाल, एअरफोर्सची हालचाल, नेव्हीची हालचाल. यामुळे पाकिस्तानवरती दबाव इतका वाढला पाहिजे की त्यांना वाटायला पाहिजे की भारताचा हल्ला हा केव्हा होऊ शकतो, केव्हाही होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ते एकदम अचानक स्वतःला वाचवण्याकरता प्रतिहल्ला करतील. आणि ही कारवाई सुरू पण झालेली आहे. गेले 7-8 दिवस पाकिस्तानी सैन्य हे LOCवरती फायरिंग करत आहे. का करत आहे? कारण त्यांना दाखवायचं आहे की आम्ही इथे आहोत आणि आम्ही फायरिंग करून तुम्हाला आत येऊ देणार नाही. म्हणजे मुद्दाम फायरिंग करून ते त्या भागात भारतीयांनी येऊ नये म्हणून ते फायरिंग करत आहेत. याच्याशिवाय पाकिस्तानची विमानं ही त्यांची ही घिरट्या मारत आहेत आकाशामध्ये. हल्ला झाला तर ते पटकन तयार असतील. त्यांच्या बोटी पण बाहेर आहेत. तर म्हणून आपण हा दबाव कायम ठेवायला पाहिजे आणि त्यांना युद्ध करायला भाग पाडायला पाहिजे.